नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या महिन्यात अनेक व्रत वैकल्य, उपवास आणि विविध सण समारंभ साजरे केले जातात. हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. तसेच हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी येते. या पवित्र एकादशीपैकी एक म्हणजे कामिका एकादशी. मित्रो, या दिवशी भगवान विष्णूच्या कृपेसाठी उपवास, पूजा आणि तुळशीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की यामुळे पापापासून मुक्ती आणि आयुष्यात सौख्य आणि समाधान मिळते. यंदा ही एकादशी कधी आहे आणि यामागील धार्मिक महत्त्व काय तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, यंदा कामिका एकादशी एकवीस जुलै रोजी साजरी केली जाईल. ही तिथी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे उपवास आणि पूजेसाठी योग्य तारीख एकवीस जुलै दोन हजार पंचवीस हीच असेल. मित्रो, या दिवशी भक्तगण उपवास करतात आणि पूर्ण श्रद्धेने भगवान विष्णूंची पूजा करतात. दिवा लावणे, धूप दीप अर्पण करणे, नैवेद्य ठेवणे आणि विष्णू सहस्त्रनाम पठण करण्याची यावेळची परंपरा असते. मित्रो, कामिका एकादशीचा उल्लेख धर्मग्रंथामध्ये पापमुक्ती देणारी व आत्मशुद्धी साधणारी एकादशी म्हणून केला जातो. या व्रताचे पालन केल्याने दोष, नकारात्मक ऊर्जा आणि वैयक्तिक अडचणी कमी होतात असे मानले जाते. मित्रो, या दिवशी अभ्यंग स्नान, दान धर्म करणे आणि विशेषतः तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते. तुळशीचे एकशे आठ वेळा नामस्मरण करणे आणि तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावणे विशेष पुण्यकारी मानले जाते. जे श्रद्धाभावाने या व्रताचे पालन करतात त्यांना भगवान विष्णूंची कृपा लाभते आणि त्यांच्या आयुष्यात समाधान, आरोग्य आणि सौख्य नांदते असे शास्त्रामध्ये नमूद केले आहे. तर मित्र, ही होती कामिका एकादशी विषयी विस्तृत माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.